पुण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसताना दिसतोय, कारण गेली अनेक वर्ष पुण्यात शिवसेनेचं काम करणारे हडपसर परिसरातून आमदार राहिलेले mahadev babar आज शिवसेना पक्षाला रामराम करणार आहेत आणि आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अर्थात अजित पवारांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. माझ्यासोबत स्वतः mahadev babar आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. इतकी वर्ष, जवळपास चाळीस ते पन्नास वर्ष तुम्ही शिवसेनेत होता आणि आता अशी वेळ का आली की तुम्हाला पक्ष सोडावा लागतो?
खरं तर मी गेले बेचाळीस त्रेचाळीस वर्ष चौऱ्याऐंशी पासूनचा मी शिवसेना, एकच नेता, एकच झेंडा आणि एकच पक्ष. माझ्या म्हणजे सुरुवातच जीवनाची भगवा झेंडा घेऊन झाली. परंतु मतदारसंघामधले विकास, पुणे शहरातला, पुणे जिल्ह्यातला विकास हे म्हणून माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं होतं. मतदारांची रखडलेली कामं, त्याच्यामुळं माझ्या डोक्यामध्ये बाबा विकास एकच मनुष्य करू शकतो, तेही महायुतीमधले अजितदादा पवार. म्हणूनच मी अजितदादा पवारांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मी निवडलेला आहे आणि म्हणून मी त्यांच्या पक्षामध्ये आज प्रवेश करतो.
आत्ताच तुम्हाला का जाणवलं की अजित पवारच विकास करू शकतात? कारण नुकत्याच विधानसभाच्या ज्या निवडणुका झाल्या त्यात तुम्ही इच्छुक होता, तुम्ही जोरदार तयारी सुद्धा केली होती, मतदारसंघात तुम्ही भेटीगाठी सुरू केल्या होत्या आणि तुम्हाला ऐनवेळी तिकीट मिळालं नाही, त्यामुळे त्याचं तर कारण नाही ना कुठं, त्यामुळे तर नाराज नाही तुम्ही?
त्याचा आणि याचा काडी मात्र संबंध नाही.
बरं
ज्यावेळेला तिकीट डावललं ते दोन पाच दिवस मी नाराज होतो, पण त्यावेळेला तिकीट दिलं नाही म्हणून मी आज इकडे चाललोय.
बरं
हा समज तुमचा चुकीचा आहे.
बरं.
माझ्या मतदारसंघातली कामं व्हावीत, जनतेची कामं व्हावीत, यासाठीच मी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला.
मतदारसंघातली कामं होईल, जनतेची कामं असं म्हणताय. अजितदादांसोबत काही बोलणं झालं, त्यांनी काही कुठलं आश्वासन दिलं, मतदारसंघातली कुठली कामं आहेत जी करायची आहेत त्यासाठी तुम्ही गेला, किंवा मतदारसंघाच्या कुठल्या कामाचा लेखाजोखा त्यांच्यासमोर मांडला?
अजितदादा पवार साहेबांबरोबर माझ्या विकासाच्या बाबतीत बोलणं झालेलं आहे.
बरं
सोलापूर रोडचा हायवे असेल, मांजरीच्या पाण्याचा प्रश्न असेल, साडेसतरा नळीचा पाण्याचा प्रश्न असेल, वरती बारा पंधरा वाड्या आहेत, फुरसुंगी, उरुळी, विरोळी इथे तिकडचा विकास असेल, या सगळ्यांबद्दलची चर्चा झालेली आहे.
बरं.
आणि त्यांनी एकच सांगितलेलं आहे की तुम्हाला माहिती आहे की मी विकास करणारा मनुष्य आहे, मी शंभर टक्के या प्रश्नाला न्याय देईन, हे क्लिअर कट त्यांनी मला सांगितलं.
याशिवाय आणखी कुठलं राजकीय आश्वासन दिलं महादेवांना भविष्यात कुठलं पद मिळेल किंवा आता महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे त्या दृष्टीने तुमच्यावर कुठली जबाबदारी असणार आहे, याविषयी काही बोलणं झालं?
शिवसेनेमध्ये सुद्धा मी कधी कुठल्या अपेक्षा ठेवून काम केलं नाही.
बरं.
मी कधी शिवसेनेला तिकीट मागितलं नाही, पण मी जनतेच्या हृदयामध्ये होतो.
अच्छा.
जनसेवक असल्यामुळे जनतेनेच जनतेचा डेटा एवढा होता तेव्हा मला ऑटोमॅटिक पक्ष तिकीट द्यायचा.
बरं
त्यामुळे इकडं जाऊन मला काहीतरी द्या, मी मागणाऱ्यापैकी नाहीये, मी देणारा मनुष्य आहे.
बरं.
त्यामुळे पक्षाला ताकद देऊन पक्षाचे नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती असतील, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कसा पक्ष वाढेल वाढेल याच्यासाठीच मी प्रयत्न करणार.
ओके.
माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी मला काही आवश्यकता नाही.
mahadev babar यांच्यासोबत आणखी कोण पदाधिकारी आहेत पुण्यातले किंवा किती कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत जे तुमच्यासोबत पक्षप्रवेश करणार आहेत?
आता तीन चारशे लोक आम्ही सध्या तर आहोतच.
बरं.
मी कुणाला सांगितलं नव्हतं, फक्त मीडियाच्या बातमीवर तुम्ही लोकांनी दाखवल्यामुळं स्वयंस्फूर्तीने काही तीन चारशे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत. परंतु राष्ट्रवादी sharad pawar साहेबांचे तीन नगरसेवक बंडू तात्या गायकवाड, निलेशदादा मगर, योगीजी ससाणे तेही माझ्याबरोबर आहेत.
बरं.
ते आणि आम्ही एकत्र मिळून हा निर्णय केलेला आहे आणि आम्ही सगळेजण प्रवेश करतो.
जेव्हा पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला, जेव्हा बातम्या आल्या, तेव्हा शिवसेनेतून कुणाचा तुम्हाला फोन आला, काही बोलणं झालं कुणाचं, काही तुमची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, काय झालं, काही बोलणं झालं कुणाशी?
आणि एकदा निर्णय केल्यानंतर त्यांना माहिती आहे निर्णयाला मी फर्म असतो, तेव्हा मला कुणाचाही फोन आलेला नाही किंवा काय नाही नाही म्हणजे नाही तसं कोणाचं स्वभाव माहिती आहे.
बरं. अच्छा. कुणाचाही नाही आला, थांबवण्याचा कोणी प्रयत्न केला नाही? अच्छा. ओके.
एकदा जायचं पुढे म्हणलं माघारी.
एक शेवटचा प्रश्न, खरं तर तुम्ही इतकी वर्ष शिवसेनेत काम केलंय, पुण्याचं तुम्ही एक कधी काळी महत्वाचं पण प्रमुख नेते राहिलात पुण्याचे, आणि अशा वेळेस इतकी वर्ष ज्या पक्षात काम केलं तो पक्ष आता सोडून जायची वेळ येते, तर काही मनात खूप वाईट वाटतं किंवा काही मनात अडी आहेत?
शिवसेनेनी मला भरपूर दिलं, मी म्हणत नाही.
बरं. बरं.
शिवसेनेनी भरपूर दिला असताना एका बाजूला विकास आहे, त्याच्यामध्ये मी तीन टर्म नगरसेवक होतो, मी विरोधी पक्ष नेता होतो, मी महा उपमहापौर होतो, मला बऱ्याच कमिट्या होत्या, मी गटनेता होतो.
बरं. बरं.
पण हे करत असताना दुःख साहजिक होणार नाही, एवढ्या वर्षाचं घर सोडताना थोडंसं होणारच की. पण एका बाजूला विकास एका बाजूला जनतेची कामं आहे, त्याच्यामध्ये मला विकास आणि जनतेची कामं जरा थोडीशी महत्वाची वाटली म्हणून मी हा निर्णय केला.
ओके. तर आपण पाहू शकता हे होते mahadev babar. खरं तर ते मुंबईच्या दिशेने निघाले. आज सायंकाळी पाच वाजता उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होणार आहे. मात्र मागील अनेक वर्ष म्हणजे त्यांनी सांगितल्यानुसार एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ते शिवसेनेत आहेत आणि आता इतक्या वर्षानंतर शिवसेना सोडण्याची वेळ येते आणि याचं कारण त्यांनी सांगितलंय की अजित दादा यांची विकासाची कामं पाहून मी राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. त्यामुळे आज संध्याकाळी सायंकाळी पाच वाजता त्यांचा उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होईल. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.